नमस्कार सगळ्यांना. तर आज आपण बनवणार आहोत, खूप दिवसांनी आपला व्हिडिओ आलेला आहे, पण काही कामाने होत नव्हतं गावी गेल्यामुळं. पण आज आपण छानसं पिठलं ठेच्याचं बनवणार आहोत. तर चला रेसिपी बघू. एक कांदा घेतलेला आहे. एक कांदा म्हणजे चार माणसं असतील तर आपल्याला एक घेतलेला आहे मी कांदा चिरून. हळद लागणार आहे आपल्याला आणि शेंगदाण्याचं मोठं मोठं केलेलं कूट. आणि हे थोडंसं पिठलं की तुम्हाला केवढं बनवायचं त्या मानानं तुम्ही पीठ बेसनचं पीठ घेऊ शकता पिठलं बनवण्यासाठी. आता मी हा घेतलेला आहे बिडाचा तवा. बिडाच्या तव्यामध्ये एक नंबर पिठलं की गावच्या पद्धतीने करतात तसंच मी सेम करणार आहे. तर हा बिडाचा तवा आहे माझ्याकडे की पिठलं वगैरे बनवायला, मी झुणका बनवायला, सुक्का, काही काही असे गावचे पदार्थ त्याच्यामध्ये छान लागतात म्हणून मी बनवून घेते. आता तर मी पिठल्यामध्ये टाकणार आहे काय, मिरची वगैरे ठेचून नाही टाकणार आहे. हा मी गावच्या पद्धतीचा माझा ठेचा बनवून ठेवलेलाच असतो. आणि आता गावावरून येताना मी मिरच्या आणलेल्या शेतातल्या, त्याच्यामुळे मी हा ठेचा बनवून ठेवला. त्याच्यामध्ये लसूण, कोथिंबीर, जिरे ह असं तेलामध्ये परतून सगळं काय घेऊन मी हा ठेचा बनवून ठेवलेलाच आहे. टिकायला पण खूप दिवस, जेवढा हव्या तेवढा तेवढा दिवस हा टिकतो आणि आमच्यामध्ये पटकन संपून जातो, कारण का धपाट्यांना पण लागतो. तर आता आपण टाकलेलं आहे तेल, त्याच्यामध्ये मला दोन चमचा हे तिखट आहे त्याच्यामुळे मी फक्त दोनच चमचा टाकणार आहे ठेचा. तर हा चांगला अगोदर परतून घ्यायचा आणि तेलामध्ये चांगला परतून मंद गॅसवर परतून घ्यायचा. जास्त कडक तेलामध्ये केला तर त्याचा म्हणजे तडका उडू शकतो. तर हा चांगला परतून घ्यायचा. त्याच्यानंतर टाकणार आहे मी आता हळद. ही एक चिमटभर टाकली तर चालेल, कारण की ठेचा पण हळदीसारखाच कलर त्याचा येतो आहे. हा मी चिरलेला कांदा आता चांगलं पण परतून घ्यायचं आहे. हे एकसारखं चांगलं परतून घ्यायचं, कारण का ठेचा आहे तो खाली लागतो, म्हणजे करपू पण शकतो, म्हणून चांगलं परतून घ्यायचं. आणि हवे तेवढं आता आम्ही आम्ही तीन माणसांसाठी खाणार आहोत, तर आम्ही एवढा आता हे बघा तवा आहे तेवढा मी बनवलं आहे. आधी पाणी टाकून घ्यायचं. मीठ माझ्या ठेचामध्ये मीठ आहे त्याच्यामुळे मला लागेल तेवढंच मीठ मीठ टाकणार आहे. आणि हे पिठलं थोडंसं घोटून घ्यायचं अगोदरच, कारण का हे चिकट थोडंसं पीठ आहे बे डीमार्टचं. घरचं पीठ संपलं त्याच्यामुळे घरचं पीठ असेल तर आपल्याला सरसरीत त्याच्यामध्ये गरगटायला छान ला होतं. आणि ह्याला बघा उकळी आल्या. आता ह्याच्यामध्ये मी कूट पण टाकले, दोन चमचे मी छोटे दोन चमचे मी कूट टाकले शेंगदाण्याचं. छान होते आमटी, मिळून येते.
पिठलं. हे बघा, हे उकळल्यानंतर सुद्धा कसे बघा साळ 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 उकळी सुटलेली आहे त्याला. आणि फिट उकळी फुटलेल्या ह्याच्यामध्येच आपण हे फेटायला टाकणार आहे. तर बघा लगेच कसं मिळून घेतले बघा पिठल्याने. खाळ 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 मस्त आपला हा आता ह्या झुणका पण म्हणतात गावाला आणि पिठलं पण बोलतात. आणि पिठलं भाकरी खायला म्हणलं तर वा एक नंबरच. आणि ह्या पद्धतीने तुम्ही ठेचा बनवून घेऊन केला तर अप्रतिम, खायला काय एकला काय दोन भाकरी पण जातात. त्याच्यामुळे पाच मिनटात होणारी ही रेसिपी आहे आणि अगदी छान चवसुद्धा ते करून बघा आणि नक्की मला कमेंटमध्ये सांगा की असं पिठलं झुणका तुम्ही कसा बनवता आणि कसा झाला आहे.